जाएगा, पूरा वीडियो जाएगा। और यहाँ से ये जितने भी लेडीज लोग बैठे हैं, यहाँ पे जितने भी ये पुरुष गण बैठे हैं, जो भी एजुकेशन कर रहे हैं, सारे लोगों के पास में माइक जाएगा, क्वेश्चन रहेगा मेरा, आपको आंसर देना है, सारे लोग देंगे। जय लोहार, जय लोहार, जय लोहार। भगवान श्री विश्वकर्माजी यांना माझ्या मानाचा त्रिवार वंदन। आणि आजच्या या कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं म्हणजे लोहार समाज संघटना, लोहार समाज का आहे हा मी तुम्हाला सांगणार आहोत। प्रत्येक गावामध्ये लोहार समाज आहे आणि लोहार समाज आहे पण हा पतला आहे असे लोक म्हणतात, बरोबर आहे। आज मी जाईन, जाऊ दे ना, मी त्या कार्यक्रम नाही गेलो तर काही फरक नाही पडे, बाकीचे ते येतील। दहा वाजताचा कार्यक्रम होता, आज आपल्याला दोन वाजले, याच्यामध्ये चुकी आपली आहे। सकाळी पाच वाजता उठून कामधंदे केले असत्या तर सकाळी आठ वाजतापर्यंत काम झाले असते, कारण तुमच्या एका घरामध्ये पन्नास लोक राहतात का? राहतात का पन्नास लोक? नाही राहत। सर्वात अगोदर आपल्याला नियम फॉलो करावा लागेल। नंबर एक, मी आता सर्वात पहिले वळणार आहोत महाराष्ट्र शासन। देखो, हमको किसी भी जात धर्म पंथ के ऊपर में बात नहीं करना है, किसी भी नेता के ऊपर में बात नहीं करना है। हमें हमारी समाज की लड़ाई हमें खुद लड़ना है। किसी को किसी के भेदभाव, किसी के जो वेदना है उनको हमें दुखाना नहीं है, बराबर है। बात मैं अभी लेके चलूंगा महाराष्ट्र शासन। प्रत्येक समाजाकरिता शासनाजवळ निधी येते, येते का नाहीये? अजून असे असे मानणं आहे, हो म्हणायच्या जोरात, येते का नाहीये? प्रत्येक समाजाकरिता शासनाजवळ निधी येते, मग त्या निधीच्या लोहार समाजासाठी कुठं फायदा झाला? प्रत्येक गावामध्ये जर तुम्ही पाहाल, आदिवासी गोवारी समाज संघटना सार्वजनिक बांधकाम हा घर बनला, घर म्हणजे हॉल, बरोबर आहे। मग एस सी साठी पण काहीतरी येते त्याच्या पण. एखाद्या ठिकाणामध्ये तुम्ही पाहिला लोहार समाज संघटनेचा एखादा मोठा भवन बनला, पाहिला का तुम्ही? याचा पैसा येत नसेल का? वर जो अधिकारी बसला आहे लोहार समाज संघटनेचा त्याला आम्हाला हटवायचा आहे, समजला? ऊपर में जो भी पैसा आ रहा है वो पैसा हमारे तक वो व्यक्ति आने नहीं दे रहा है, आप इस बात को समझ लो। तो व्यक्ती आपल्यापर्यंत जर पैसा येऊ दिला असता तर आपले भवन बनले नसते का? लोहार समाज संघटनेमध्ये तुम्हाला माहित आहे घरकुलचा पैसा किती येते लोहार समाजासाठी? किती येते माहित आहे का? येतीच ना तुम्ही, म्हणून लोक तुम्हाला खाती अर्ध्या राती म्हणते, तुमची कमी आहे याच्यात। लोहार समाजासाठी अडीच लाख रुपये येतात घरासाठी। तुम्ही नरेंद्र मोदीकडून दीड लाख रुपये घेऊन राहिला, तुम्ही ना स्वतःच्या योजनेचा कधी फायदा घेतला का? वर जो माणूस बसला आहे तो तुमच्यापर्यंत येऊच देऊन नाही राहिलाय, समजून राहिला तुम्ही? तुम्ही लोहार समाज आता याच्या पहिले ओबीसी होत्या, ओबीसीच्या फुल फॉर्म होते अदर बॅकवर्ड क्लास, समजला? तुम्ही याच्या अगोदर ओबीसी होत्या, आता तुम्ही एनटी मध्ये आल्या। एनटी मध्ये काहून आल्या? तुम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून शासनाने तुम्हाला एनटी मध्ये टाकलं। आता तुम्हाला कोणता आरक्षण भेटून राहिला मला सांगा, कोणता आरक्षण भेटून राहिला मला तुम्ही सांगा सगळे, घ्या सांगा।
कोणतं आरक्षण भेटून राहिलं का? लोहार समाजासाठी शासनाकडून अडीच टक्के आरक्षण आहे. किती टक्के? अडीच टक्क्यामधून तुम्हाला एक टक्का तरी आरक्षण आहे का? आहे. मग आपण काय करत आहोत? गव्हर्नमेंटच्या जेव्हा आम्ही फॉर्म भरतो, मी गेलो गव्हर्नमेंटच्या फॉर्म भरासाठी, रेल्वेचा फॉर्म ज्या वेळेस पहिल्या वेळ भरलो त्यावेळेस त्याचा कॅटेगरी दिली होती S C, S T, O B C, V J, N T, other. एनटीचा block होता का? एनटीचा ब्लॉक होता का? एनटीबीचा ब्लॉक होता का तिथं? मग आम्हाला अडीच पर्सेंट टक्के कुठं गेला? शासन कुठं आहे शासन? अडीच टक्के आरक्षण होता आम्हाला, आता पण आहे. मग आमचा ब्लॉक कुठं गेला अडीच टक्क्याचा? एनटी. म्हणजे आम्ही काय इथं का हे का कचरा गाडीच काढत राहू का? आम्हाला काहून नोकरीवर लागण्याचा अधिकार नाही आहे का? काहून लोहार समाजाच्या पोलीस नाही बनल्या पाहिजे का? लोहार समाजाच्या कलेक्टर नाही बनल्या पाहिजे का? लोहार समाजाचा मोठा अधिकारी I P S, I P S, I P S, I S बनल्या पाहिजे का नाही पाहिजे? मग याच्यासाठी मागे आपण आहोत, आपल्याला अधिकार आहे. काल आम्ही डोंगरी बुजुर्गला गेलो, डोंगरी बुजुर्गला एक व्यक्ती आम्हाला म्हणाली, लेडीज होती ती, बाईची मुलगी बीएससी नर्सिंग करून राहिली आहे. कुठं? नागपूरला. त्या बाईच्या घरी गेलो, ते का म्हणते प्रत्येक वर्षी आमच्या घरी येतात म्हणते विश्वकर्मा जयंतीच्या चंदा मागासाठी आणि काही कार्यक्रम करत नाही म्हणते. यंदा तुम्ही आले असाल तर मी तुम्हाला चंदा देत नाही म्हणते. साफ साफ नकार. आम्हाला कसं वाटलं असं? गिल्टी फील झाली. अध्यक्ष साहेब होते, सचिव साहेब होते, मी होतो. आम्हाला कसा वाटला असं? त्यांचं समाधान केलं आम्ही, त्यांना सांगितलं. त्या काकून आम्हाला एक गोष्ट सांगितला, माझी मुलगी बीएससी नर्सिंग करून राहिली म्हणते, चांगला झालं, तिचे पप्पा माईनवर आहेत, पैसा येते, तर बिचारी बीएससी नर्सिंग करून राहिली. एखादा गरीब माणूस हा कसा गेला असता? त्या बाईनं आम्हाला सांगितला, माझी पोरगी जेव्हा पैसे भरासाठी शाळेत गेली म्हणे, मॅडम मेरा अमुक अमुक नाम है और मेरी कास्ट एन टी बी लोहार. हाँ? ये एन टी बी क्या है? क्या है एन टी बी? क्या है लोहार? म्हणजे आपण काय इथं का अरे खून चुसासाठी आहेत का लोक? हे शासन का खून चुसाले बसलाय का आपला? हा खून चुसून राहिला का आपला? एन टी बी म्हणजे त्या हरामखोरीले माहित नाही आहे आणि ते सांगून राहिलं ना. शासन म्हणजे अडीच टक्के आरक्षण आहे. कुठे आहे आपल्याला अडीच टक्के आरक्षण? मग हे त्या मुलीवर घडला, हा तुमच्या मुलीवर घडला नाही पाहिजे, म्हणून तुम्हाला दक्षता घेणे आहे. प्रत्येक व्यक्तीला स्कॉलरशिप भेटते, प्रत्येक व्यक्ती S C, S T, O B C, N T ला कोणती स्कॉलरशिप आहे? कोणती स्कॉलरशिप आहे? मग आम्हाला अडीच टक्के आरक्षण आहे तर आमच्यासाठी स्कॉलरशिप असेल का नसेल शासनाकडून? आहे का नाही आहे? मग आम्हाला भेटते का स्कॉलरशिप? का करत आहोत आपण? झोपले आपण, आपला समाज झोपला आहे. आपल्याला जागे व्हावं लागन आता. हे चालले यायले त्रास येऊन राहिला माझ्या भाषणापासून. मनोरंजनाचा कार्यक्रम पाहिजे, लावणी डांगा टिंगा ते बडा चांगला लागते.
आपला मनोरंजन पण चालते, पण मनोरंजनाच्या वेळे मनोरंजन, पण जेते मी सिरियस झालो मग सिरियस, कारण गोष्ट आपल्या समाजाची. और जहां बात अगर मेरे समाज में आ गई है ना तो फिर ये जान देने के लिए तैयार है समाज के लिए, बिलकुल. आता त्याच्यानंतर गोष्ट जाऊन राहिली आहे माझी. ए एक रुपये आटाने बाजूला. अब बात जाएंगी किधर, हे गोष्ट होती आता एज्युकेशन कडे, ठीक आहे. आपला जो समाज आहे हा समाज एखादा माणूस समोर वाढून राहिला तर त्याचे पाय धरून खिचते असा मागे. शुभम शेंडे तू समोर जाऊन राहिलास. माझ्या गावामध्ये मी विश्वकर्मा जयंती साजरी केलो होतो मागच्या वर्षी, एक नंबर कडक बम पैसे जमा केलो, बम जेवण खावण सगळा ओके. माझ्या गावचे खाती मला का म्हणत माहित आहे, हा एक वर्षी कुदून राहिला म्हणत, दुसऱ्या वर्षी याची हवा पुरी टाईट. आणि खरी बात आहे, झाली टाईट, पुरा बंद. काऊन माहित आहे, निगेटिव्ह गोष्टी माझ्या कानावर आले होते म्हणून मी नाही केलो एकत्रित. नाही तर आपल्यामध्ये एवढी पॉवर आहे का जसे आता अनिलजी मेसराम साहेब, सचिव साहेब, सौरभ दादा हे जशी मेहनत घेतला ना तशी मेहनत आम्ही पण घेऊ शकतो, कारण आम्हाला अभ्यास आहे या गोष्टीचा, आम्हाला सगळ्या ह्या गोष्टी समजतात, आम्ही करतो. आता लोहार समाज संघटनेचे जेवढे पण पदाधिकारी वर बसले आहेत ना, हा त्यांच्यासाठी आहेत ह्या गोष्टी. अब तुम सिर्फ अपनी कुर्सी संभाल के रखना, क्योंकि यहाँ से लोहार समाज संघटना क्या है ये आपको हम बताएंगे. बस आप अपनी कुर्सी संभाल के रखना, आप हमारे पास अभी आना मत. यहाँ से हम लोग बताएंगे कि लोहार समाज संगठना क्या है. आप लोग मेरे साथ तैयार हो? सभी लोग, सभी लोग मेरे साथ तैयार हो? और ये सिर्फ ये तुमसर तहसील तक बात नहीं जाएंगी, ये बात जाएंगी तालुका से जिला, जिला से राज्य और राज्य से पूरा विदर्भ. ये पूरी विदर्भ में गूंजने वाली है बात की लोहार समाज क्या है. लोकायला का वाटते खातीनं अर्ध्या राती, तुम्हाला आजच्या बात कोणी ना खातीनं अर्ध्या राती म्हणला ना, तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन कंप्लीट करा, काहीच ना होऊ शके तुमचा, काही होऊ शकते का? लागू शकते अट्रॉसिटी? जय भीम वाल्याला म्हणा बरं काय बी, राचनेरी अल्ट्रासिटी. गोंड समाजवाल्याला म्हणा बरं काय बी, राजकन अल्ट्रासिटी. मग आपल्याला काऊन म्हणते रे खातीनं अर्ध्या राती? अबे हा तुम्ही खातीनं अर्ध्या राती म्हणून म्हणते तुम्हाला खातीनं अर्ध्या राती, कारण हा समजून आला दहा वाजताची मीटिंग होती, दोन वाजता आला, मग हा का ना अर्ध्या राती? ये छोटे छोटे कार्यक्रमों से ये सारी बातें समझ में आती है, बाकी दुसरा कुछ नहीं है. मला सरपंच बनावचा नसेल ना, मला मेंबर ना काही नसेल बनावचा, पण मी तुम्हाला सांगून राहिलो भविष्यात जर गरज पडली ना तर बनून बी जाईन. तुम्हाला लोकांचा सपोर्ट पाहिजे. मला एक गोष्ट सांगा, इलेक्शन होते, इलेक्शन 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 मध्ये प्रत्येक जिल्हा परिषदचा इलेक्शन झाला तर राखीव सीट कोणती? ओबीसी राखीव. अबे मी तर एनटी असाला ओबीसीच्या फॉर्मात नाही भरू शकू, मग एनटी वाल्याने ओबीसी टाका लागते, समजला? एससी ची राखीव आली तर त्याच्यात एनटी बी नाही भरत, ओबीसी नाही भरत, त्याच्यात एससीच भरल. एसटी आला तर एसटीच भरल, ओबीसी बी नाही भरत, दुसरा कोणी नाही. आम्हाला अधिकार नसे का रे भाऊ प्रधानमंत्री बनायचा?
आम्हाला अधिकार नसे का मुख्यमंत्री बनायचा? आम्हाला अधिकार नसे जिल्हा परिषद सदस्य बनायचा? आम्हाला अधिकार नसे गावच्या सरपंच बनायचा? आहे का नाही आहे? मग हा समाजासाठी कोण लढल? कोण लढल? लढायचं आहे आपल्याला मामीजी. ये समाज के लिए हमको लड़ना है, क्योंकि हमारी भी कैटेगरी आती है. अगर हमको ढाई परसेंट अगर आरक्षण है ना सरकार के तरफ से, तो तुम सारा ये लागू करो. गव्हर्नमेंट के जो जगह निकलते ना, लाईव्ह बसलेले आहेत तुम्ही सगळेजण इथे एज्युकेटेड लोक आहेत. तिकडे कोण आहे? माझा भाऊ आहे अजिंक्य. अजिंक्य तिकडे आहे. इकडे पण माझी एज्युकेटेड ताई वगैरे बसले आहेत. तुम्ही आता आपल्या मोबाईलवर सर्च करा माझी नोकरी, गुगलमध्ये जा, माझी नोकरी म्हणून सर्च करा. त्याच्यामध्ये एक कोणताही ऑप्शन वर येईल, त्याच्यामध्ये क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर खाली ऑप्शन येईल पात्रता दहावी बारावी I T I graduation. त्याच्या खाली तुम्ही जाऊन पहा, एन टीचा ऑप्शन असेल ना, आता दोन जुते मारायचा मला इकडे इकडे, कारण माझी नोकरी हा भारताचा लीगल ऍप आहे. तिथं जे जागा निघते त्याच जागा भरल्या जाते. समजला? हा, आता मला सांगा, येती असे किती एज्युकेटेड लोक बसले आहेत का ज्याचे पोरं पोरी गव्हर्नमेंट नोकरीवर आहेत? काही काही असतील ना, ज्याचे असतील त्यांना नाही, बाकीचे हे किती जण बसले आहेत ज्याच्या घरचे लोक गव्हर्नमेंट नोकरीवर आहेत? आहेत? तुमच्या घरी अजिंक्य दादा बहुत शिकला आहे, बरोबर आहे? आता मला माहित आहे, तो माझ्यासोबत आहे. तर त्याच्या शिक्षण एवढं मोठं झालं आहे, गव्हर्नमेंट नोकरीवर आजपर्यंत नाही लागला. आरक्षण नाही आहे. आरक्षण आहे पण आपल्याला माहित नाही. आरक्षण आहे पण आपल्याला फाड़ देना साला. आज के बाद में अगर तुम कहीं भी फॉर्म भरने जाओगे ना, अगर किसी ने बोल दिया ना एनटी हूं मैं जानता नहीं, फोन लावाचा मला आईच्या गावात फोन लावाचा, बिलकुल फाड़ देंगे साला. एनटी समाज काय आहे, लोहार समाज काय आहे, आपल्याला दाखवायचा आहे. कारण जोपर्यंत आपण एकत्रित होऊन, जरांगे पाटलाला कोण कोण ओळखते? जरांगे पाटलाला ओळखता तुम्ही? जरांगे पाटील मराठे मराठा समाजाचा हा एक साधारण माणूस होता. साधारण माणूस, पतली हड्डी, हवा तुफान जोरात आला तर डायरेक्ट भंडाऱ्याच्या बाहेर, इतका पतला माणूस. एकटा माणूस उपोषणावर बसला, आपल्या शरीराच्या हड्ड्या पसल्या एक करून टाकलं. आज मराठा समाज कुणबीमध्ये आरक्षण भेटला रे बाबा. एक माणूस हिला दिया पूरा जनता को. आज पूरे लोगों को पता है जरांगे पाटील क्या है. साला गल्लीतला कुत्रा ओळखत नव्हता त्याला. काहून आपल्या ताकद नाही का? आपल्या ताकद आहे का नाही? मग आपण काहून नाही करत आहोत? हा, माहित नाहीये. आपला समाज आपले पाय खिचत आहे, आपला समाज आपले पाय खिचत आहे. अरे एखादी बाई अगर कोणता काम करत आहे तर तिले सपोर्ट करा रे माया बापांनो, सपोर्ट करा. एखादी बाई अगर कधी चांगला काम करत आहे तिले सपोर्ट करा. एखादी बाई माया गाडीवर बसून आली तर या घरा बादशाह बाबा ते शुभम शेंडे सोबत गेली बे, त्याच्या संग जाते, त्याच्या संग फील्ड करते. तुमच्या घरच्या तेल अगर कधी खतम होते तर बाजूच्या तुम्हाला दोनशे रुपये आणून नाही दे का धर्व बाई या दोनशे रुपयाच्या तेल घेऊन आणा स्वयंपाक कर. घरची पूर्ती कोणाला करणे आहे?
तुम्ही दुसऱ्याची ऐकायच्या नाही, तुम्ही स्वतःचे काम स्वतः करा. आम्ही इथे जे नियम सांगितलो त्या नियमाप्रमाणे वागा. आणि आजपासून सगळेजण शपथ घ्या की जहां लोहार समाज अगर खड़ा है, हम वहां पे खड़े रहेंगे, चाहे किधर भी हो जाए. ये हम लोगों को शपथ लेना है, क्योंकि ये हमारे परिवार की बात है, हमारे देश की बात है और हमारे समाज की बात है. और जहां समाज की बात अगर आ गई तो वहां पे बिंदास खड़े रहना सारे लोगों ने. तुम्ही तयार आहात का सगळेजण? सगळेजण तयार आहे इकडे? Are you ready? बोलो भारत माता की, बोलो विश्वकर्मा भगवान की. लोहार समाज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोहार समाज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सगळे जण, सगळ्यांच्या लहान लहान मुली आहेत. कुठे काही पण गोष्ट आली, शुभम शेंडे, गाव राजापूर, बिंदास येऊन जायचा. ऑन the spot येऊन जाईल मी. नाही जर आलो तर डोंगरी बुजुर्गले माझा दवाखाना आहे, तिथं भेटेन तुम्हाला रात्रंदिवस. तिथं येऊन जायचा. दवाखाना बंद करून तुमच्या हक्कासाठी लढीन मी. पूर्ण अगर उभे राहून गेले, त्या प्रिन्सिपलले सांगून देईन मी, शुभम शेंडे एनटी चीज काय. नोमेडिक ट्राइब सेकंड डिवीजन में आते, ढाई परसेंट आरक्षण हमको देना पड़ेगा. का है ये कास्ट सर्टिफिकेट है. ये कास्ट काय आहे तुमच्या जवळ? कास्ट सर्टिफिकेट आहे. सगळ्यांनी तयार राहायचं. सचिव साहेब आहेत, अध्यक्ष साहेब आहेत आणि त्याचबरोबर सौरभ दादा आणि त्याचबरोबर हे सगळे जण आहेत. सगळ्यांनी ग्रुपवर ऍक्टिव्ह राहायचं. जो पण मेसेज आहे, मीटिंगचा मेसेज आहे, मीटिंगला या. सगळं काही ओके आहे. बंद करून टाका. सगळं.